हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मला आता गेलं की बघा स्मेल कसा येतो. काय परिस्थिती?
कोण आहे पोल्युशन विभाग? काय नाव आपलं? सातपुते. बरं,
प्रदूषण नियंत्रणमधून सातारा.
आपली पोस्ट काय?
उपप्रादेशिक अधिकारी.
साहेब, काय परिस्थिती आहे ही?
इथं सर सध्या ते phaltan नगरपालिकेचं रोज पाणी मिक्स होत आहे.
phaltan नगरपालिकेचं येत आहे का?
हो, जास्त. आणि त्याच्या खडकिरा नाल्याचे जे आजूबाजू गाव आहेत तिथं, पण आपलं इंडस्ट्रीचं एकच हेरिटेजच
काय करा,
विहिरीचं साहेब हे पाणी
जवळ आहे.
त्यांना बोलू द्या 2 मिनिटं, त्यांनी त्यांची सूचना.
एक हेरिटेज आहे आपली जवळ, तिला आपण मागच्या वेळेस उद्योग बंदचे आदेश देऊन मग त्यांनी आता 3-4 करोड खर्च करून ते पूर्ण पाणी प्रक्रिया करायचं बसवले नवीन.
केलं का? चालू झालंय का?
तेव्हापासून चालू आहे त्यांचं. हो, चालू झालं त्यांचं.
तुम्ही सॅम्पल घेतलं सर?
हो, आता हो हो चालू झाल्यानंतर घेतले सॅम्पल.
चालू झाल्यानंतर
आता 2 महिन्यापूर्वीच घेतले सॅम्पल आपण.
तशी परिस्थिती नाही आहे, तशी परिस्थिती नाही आहे.
काय माहिती आहे का साहेब?
मी सांगू का साहेब 2 मिनिटं?
बोला बोला आप्पा बोला.
आपल्याकडं हा बंधारा किती साली झालाय सांगतील लोक. या बंधारा सुरू झाल्यानंतर इथं पाणी फक्त माळेगाव कारखाना आणि हेच होतं. त्याच्यानंतर 2002ला हेरिटेज डेअरी झाली आणि त्याच्यानंतर हा कधी झाला प्लांट ह्याचा महाराष्ट्र ह्याचा कत्तलखाना.
कत्तलखाना
14-15ला.
मला इथं कुठलेही लोक सांगतील की कत्तलखाना यायच्या अगोदर असा स्मेल कधीही आलेला नाही.
नाही नाही, एवढं खराब नव्हतं पाणी.
बरोबर आहे का?
त्या कत्तलखान्याचं पण आपलं महिन्याला आपण सॅम्पलिंग वगैरे करतो त्यांचं.
नाही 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 नाही, जास्त 99.9% त्या कत्तलखान्यामुळे हे प्रॉब्लेम आहे.
रात्रीचं 12, 1, 2 वाजता पाणी सोडतात
रात्रीचं सोडते. तर आमची भूमिका अशी आहे आमदार साहेब, इथलं सॅम्पल घ्या तुम्ही.
कुणी नसताना.
ते सॅम्पल घेतले आपण.
नाही, सगळ्याच ओढ्याचे, खडखेरा ओढा असेल समजा, कुठून पाणी येत आहे ना तिथून सगळे
एक मिनिट. नाही नाही
चालेल चालेल चालेल
सॅम्पल घ्या. हे सॅम्पल घ्या, जिथून कुठून जिथे ज्या नैसर्गिक आपले प्रवाह आहेत ना तिथून सगळ्याकडचे सॅम्पल घ्या.
चालेल चालेल
म्हणजे कुणावर असं आपल्याला आरोप करण्यापेक्षा
नाही नाही सगळ्यावर घ्या. नाही,
हां,
हां, मग जिथून पाणी phaltan पासून तुम्ही इथपर्यंत कुणा
स्पेसिफिक काय आमचं म्हणणं आहे,
सगळ्याच घेतो पूर्ण, जे कारखाने असतील सगळ्यांचेच घेतो आपण सॅम्पल.
जेवढा कुणाचा असेल, हा कुणी असेल त्यांचं सगळ्याचं घ्या. कारण कुणाला का आपण माणसं मारायचं काय आपण परमिशन घेतलेलं नाही.
चालेल चालेल. हां, नाही नाही, बरोबर.
धोकाही आरोग्याला.
म्हणजे आपले जेवढे माझा शेतकरी बांधव आहे, गोरगरीब लोक आहेत, आम्ही सगळे चांगले लोक आहेत, जनावराला सुद्धा प्यायच्या लायकीचं पाणी हे
जनावराला सुद्धा पाणी पाजाय नाही.
नाही.
नाहीये. तर आपण तशा सूचना खाली द्याव्यात किंवा आपणही स्वतः प्रत्यक्ष पाहणी करावी, त्याच्यात टेस्ट कराव्या.
चालेल, सगळ्यांचे आपण घेतो. हो,
एक राज्य सरकारकडं टेस्ट करा, एक केंद्राच्या लॅबकडे सुद्धा आपण तशी ती टेस्ट करून घ्यावी आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई आपण करावी.
चालेल चालेल
कारण जनतेच्या हिताला किंवा लोकांच्या हिताला कुठं बाधा होत असेल तर आपल्याला आपला मार्ग आपण अवलंबावा आणि त्या पद्धतीनं सूचना करून कायदेशीर कारवाई
सॅम्पल घेताना साहेब आमचा प्रतिनिधी ठेवा बरोबर. तिकडे सोमन
चालेल ना, तसं करूया आपण वाटल्यास.
कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
चालेल चालेल.
नाही, स्पेसिफिक काय आहे बघा, कुठली ऑर्गनायझेशन आहे,
सर ऐका ना,
हो हो,
स्वच्छ पाणी आलं तर
ही
नाही
अडचण नाही ना.
परिस्थिती ह्या बंधाऱ्यापासून ह्या
नाही, बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर.
एवढ्याच आहे प्रॉब्लेम.
बंधाऱ्यापर्यंत, त्याच्यावरून वरती नाही आणि
वरती नाहीये सर, वर
वर नाही काय कुठे?
खाली सुद्धा नाही.
लय स्वच्छ पाणी आहे सर.
ते पण सॅम्पल घ्या तुम्ही.
शिरवली आणि वाघच दोन बंधारे,
खालचा बंधारा
फक्त एवढ्या दोन बंधाऱ्यांना आपल्या
दोन बंधारे.
क्लिअर आहे, वरचा बंधारा क्लिअर आहे.
पाणी.
नाही, वाघच आणि शिरवली दोन.
किती आरोग्याचा धोका आहे
नाही, घाण आहे, घाण घाण.
नाही, वाघ
लोकांना, किती
नाही नाही, हो बघितलं आम्ही ते सॅम्पल पण घेतलं
साहेब आपण
नाही बघू शकत नाही पाणी पाय ठेवायला.
आम्ही ते.
पूर्ण वास सुटतो गावात.
संध्याकाळ
अहो, हे प्लांट आल्यापासून हे प्रॉब्लेम सगळे
लय घाण वास
करून घ्या.
गटरखाना आहेत.
जो कोण आहे ना
हो हो,
चालू केले की तरकारी आहे
तसे कडक
चालेल
अशी जळली जाते सगळी.
कडक स्वरूपाच्या नोटीस, आदेश काढा,
तुम्ही आता सॅम्पल कुठून घेतले साहेब?
इथून
सॅम्पल घ्या.
कोण होतं बरोबर तुमच्या?
घेतलं, इथून एक घेतले आणि पलीकडून एक घेतले.
राय का आता आमसमोर घ्या म्हणत नाही घेतलं आमसमोर नाही
तुमच्या समोर घेतलं
नाही,
नाही नाही, तुमच्या समोर घेऊ वाटलं तसं काय
नाही?
घे की, हा घे बंधारा तुम्हाला नाही ह्या वेळेस काय
घ्या मग.
खाली बी पाणी
बंधारा.
फ्लो नाही आहे पाण्याला सध्या.
हा
असं कोण अधिकारी यायचं म्हणलं की ब्लिचिंग पावडर टाकणे, कुठं काय करणे, हा प्रकार जास्त आहे. आज तुम्ही अचानक भेट दिली ही परिस्थिती
मग ती सगळं घाण खरी दिसती काय.
फार बेकार घाण.
तुम्ही आहे ना, तुम्ही
कितीतरी व्हिजिट झाली.
बरं बघा ती घेतात का नाही.
वरचा बंधारा हे घ्या आणि तुम्हाला ते
विहिरीत पाणी पुन्हा विहिरीला येतंय,
हां, संपल घेतो.
हा, शेतीला जात.
विहिरीचंच पाणी पुन्हा शेतकरी पितोय, शेतीला जातंय, त्याला दारात येताना सुद्धा त्रास होतो.
ऊसाचं जाऊ दे, शरीराला लोकांचं आरोग्य धोक्यात आले त्याच्यामुळे.
कॅन्सर होईल काय, त्याला 100 रोग तयार होईल. आपण सगळे सांगवी गावचे ग्रामस्थ यांच्या सूचनेनुसार आपण इथं अचानक भेट दिली आणि नीरा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे.
भोसले साहेबांना बोलवाय.
पोल्युशन विभागाचे पण अधिकारी इथं उपलब्ध झालेत, प्रत्यक्ष पाहणी केली त्यांनी आणि अतिशय घाण वास ह्या पाण्याला येतोय. त्यामुळं मी त्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना केल्यात की आपण प्रत्येक येणारे ओढे, नैसर्गिक ओढे जिथून जिथून येत असतील प्रत्येक भागातून, तर त्या ओढ्याची तपासणी आपण चांगली करून घ्यावी. ज्या ओढ्यातून घाण पाणी ह्या नदीला येऊन मिळतंय आणि त्या पाण्यामुळं ही नदी प्रदूषित होती आणि खरं तर त्याचा शेतकऱ्याच्या पिकावरती, शेतकऱ्यांच्या जीवनमानावरती फार मोठा फरक पडतोय. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी सूचना मी त्या अधिकाऱ्यांना केली आहे.
साहेब, 18 सप्टेंबरला या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या लावल्या होत्या. हे म्हणतात की 3 कोटी रुपये खर्च करून डेअरीनं प्लॅन्ट बसवला आहे. मग हे काय आहे साहेब? बघा समोर आहे तुमच्या.
साहेब बघून घ्या ना, आता ही पुढारीचीच बातमी आहे आणि बातमी पण आहे.
हां, त्या पुढारी आहे, पुण्यनगरी आहे, सकाळ आहे. हे काय आहे मग? 18 सप्टेंबरला बातमी लागली आणि तुम्ही सांगताय की 3 कोटी रुपये खर्च करून, आणि तुम्ही प्रत्यक्षात चला, तुम्हाला तिथं दाखवतो पण आमच्याकडे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर त्यांनी फक्त ती माती खणली आणि साईडला टाकली. तुमचे कुणी लोक तिथं आले नव्हते इन्स्पेक्शन करायला.
लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार साहेब आपल्याला नाही.
हा सामाजिक प्रश्न आहे, लोकांच्या हिताचा प्रश्न आहे आणि याच्यावरती तातडीनं कारवाई आपण नाही केली तर आम्हाला तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करावी लागेल. तसे आदेश वरच्या विभागाला कळवावे लागतील. ही जबाबदारी आपली आहे. जो कोणी असेल, कुणीही असू द्या, डेअरी असू द्या, ओढा असू द्या, अजून त्याच्यावरती कुठलेही प्लॅन्ट असू द्या, आमच्या नगरपालिकेच्या असू द्या, phaltan नगरपालिकेपासून जरी पाणी येत असेल तर तिथं प्रत्येक ठिकाणी त्या फिल्टर प्लांट बसवून पाणी स्वच्छ पाणी आपल्या त्या ओढ्या नाल्याला त्यांनी सोडलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. ह्याच्यापूर्वी ते कधी झालं नाही, पण आता इथून पुढे तर आपल्याला करणं फार गरजेचं आहे. तर त्यात आपण लक्ष घालून कायदेशीर कारवाई, जे कोण प्लांट धारक असतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई आपण करावी, नाहीतर आम्हाला दुसरा मार्ग आम्हाला मोकळा आहे.
तुम्ही नैसर्गिक पाणी जरी पाहिलं ना पत्रकारांनी, वरचा बंधारा नाही नाही आणि खालचा बंधारा, तुम्ही आत्ता असं गेला तर पाणी घेऊन तोंडात घेऊ शकता, एवढं स्वच्छ आहे दोन्ही बंधारे.
हो, आम्ही जाऊन आलोय आप्पा, म्हणून आम्ही साहेबांना तेच सांगतोय. हां हां
आता संध्याकाळी साहेब आपण एकच्या पुढं जर तुम्ही आला ना, एकच्या पुढं, तर समजा दरवाजा जरी आपण उघडला ना तर इतका घाणवास घरात नाही तो 1 किलोमीटर अंतरावर
दोन्ही बंधाऱ्याचं.
जाणवत आहे.
झोपत लागत नाही अजिबात दरवाजा उघडल्यावर. अशी परिस्थिती आज ह्या नदीची आपल्या झालेली आहे.
आमदार साहेबांचं आमच्या गावाच्या वतीनं धन्यवाद, त्या प्रश्नात लक्ष घातलं. मी विशेषतः पोल्युशन खात्याला त्यांनी दिलेल्या सूचना आहेत, त्यांना आम्ही सर्व लोक सहकार्य करू,
साहेबांनी लक्ष हा.
नक्की.
फक्त हा प्रश्न सोडवा.
साहेब, त्यांना मुदत सांगा की एवढ्या वेळामध्ये तुम्ही
किती दिवसात साहेब आपला हे होईल
आम्ही एक लगेच उद्या परवा 2 दिवसात पाहणी करून घेतो सगळी पूर्णच.
हे करा म्हणून.
आणि त्याच्यात तसे रिपोर्ट पण आम्हाला कळवा, जे काय आहे ते आमच्या लेखी रिपोर्ट.
त्याच्यात जे काय सापडतील. अगदी अगदी. लेखी रिपोर्टच द्या. हो, अगदी.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.